Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार सुनील शंकरराव मदनुरे पाटील यांची शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या नांदेड जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. ही निवड श्री प्रीतम शेठ धारिया, प्रमुख, महाराष्ट्र राज्य यांनी केली. यावेळेस मराठवाडा प्रमुख श्री विनोद भीमराव नेमाडे या ठिकाणी उपस्थित होते. तसेच अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी उपस्थित होते. मुंबई येथे ही बैठक पार पडली. बाळासाहेब भवन, मुंबई येथे ही बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सुनील मदनुरे पाटील यांना ह्या ठिकाणी निवडपत्र देऊन त्यांचं ह्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्रातील बांधकाम कामगार सेनेचे असंख्य असे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
भाऊ मदनुरे पाटील यांची नांदेड जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. यांच्या हस्ते त्यांनी आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करू. जय भारत. जय.